दररोजच्या तीव्र वाहतूक कोंडीत ठाणेकर नागरिक त्रस्त असताना ठाणे काँग्रेसने फडणवीस सरकारवर थेट आरोप केला आहे की मेट्रो प्रकल्पाचा गाजावाजा फक्त निवडणुकीसाठी केला जातोय. प्रत्यक्षात प्रकल्प अजूनही अधुरा असून नागरिकांचा त्रास कायम आहे. काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यावेळी म्हणाले की फडणवीस सरकार जनतेसाठी मेट्रो चालू करण्याची तयारी न करता फक्त प्रचारासाठी चाचणी घेत आहेत. ही खरी चाचणी नाही, तर निवडणुकीसाठी राजकीय खेळ आहे. ठाणे काँग्रेसने घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की 2012मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी भूमिगत मेट्रो प्रकल्पाची घोषणा केली होती, तर 2014मध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली प्रकल्पाची प्रत्यक्षात सुरुवात झाली. मात्र आजही मेट्रो मार्गिका अपूर्ण आहेत, पिलर्स उभे नाहीत, कारशेड अर्धवट असून स्टेशन व बोगींची कामं अधुरी आहेत. मेट्रोच्या इतर सुविधांमध्ये टॉयलेट, तिकीट काउंटर, कॅफेटेरिया अजूनही उपलब्ध नाही. काँग्रेसचे आरोप आहेत की फडणवीस सरकार फक्त गाजावाजा करत आहेत, प्रत्यक्ष काम पूर्ण करण्यासाठी काहीच तयारी नाही. खर्च कोट्यावधीत वाढला असून नागरिकांना याचा त्रास कायम आहे. त्याचबरोबर घोडबंदर रोडवरील सेवा रस्त्यांच्या मध्यभागी येणार असल्याने वाहतूक कोंडी वाढेल आणि आपत्कालीन सेवा जसे फायर ब्रिगेड, ॲम्ब्युलन्स पोहोचणं कठीण होईल. स्थानिक नागरिकांचा विरोध असूनही महापालिकेने येथे सेवा रस्त्यांचे एकत्रीकरण सुरू ठेवले आहे. स्वर्गीय काँग्रेस नेते बाळकृष्ण पुर्णेकर यांनी सातत्याने नागरिकांसाठी सेवा रस्त्यांची मागणी केली, तरीही सरकारने जनतेचा विश्वास न घेता कायम काम सुरू ठेवले. विक्रांत चव्हाण यांनी ठाणेकरांना यावेळी इशारा दिलाय की जर सरकारने सेवा रस्ता एकत्रीकरण तातडीने थांबवले नाही तर मेट्रोबाबत स्पष्ट श्वेतपत्रिका जारी केली नाही तर काँग्रेस जनहित याचिका दाखल करेल आणि मोठे जनआंदोलन उभारेल. ठाणेकरांसाठी वाहतूक कोंडी कमी करण्याचे फक्त प्रचाराचे आश्वासन देणं आणि प्रत्यक्षात कामं पूर्ण न करणं हे फडणवीस सरकारच्या धीम्या धोरणाचे स्पष्ट उदाहरण आहे. या पत्रकार परिषदेस काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते राहुल पिंगळे, हिंदुराव गळवे, रवी कोळी उपस्थित होते.
की ठाण्यात ठाणेकरांचे स्वप्न साकार, मेट्रोचं हे ट्रायल. मात्र आज आम्ही फोटो दाखवून पोलखोल केली. मेट्रो ही 10% सुद्धा पूर्ण झालेली नाही. मुंगीलालचे स्वप्न आहेत, इलेक्शन तोंडावर ठेवून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना जबरदस्ती तिथे आणून हे प्रयत्न केलेला आहे प्रताप सरनाईकांनी, केविलवाणा प्रयत्न आणि नरेश म्हस्केंनी, तर याचा आम्ही निषेध करतो. मेट्रो ही 10% सुद्धा पूर्ण झालेली नाही, स्टेशन्स नाहीत, ट्रॅक्स नाहीत, मेट्रो पूर्ण गळते, डबे तयार नाहीत, कारशेड नाहीत आणि त्याच्यामुळे हे मुंगीलालचे स्वप्न येणाऱ्या काळामध्ये हा बोगदा वाढलेला आहे, बोगदा होतोय, या बोगद्यावर ही वाहनं वाढणार आहेत आणि कुठेही पिलर्स टाकलेले आहेत. ते विलीकरण करण्याचा प्रयत्न त्या बाजूच्या सर्व्हिस रोडचा केलेला, वास्तविक तो सर्व्हिस रोड नसताना सर्व्हिस रोड बनवला होता आणि बांधकामांना परवानग्या दिल्या होत्या. आता ते विलीकरणाच्या नावाखाली लोकांना हे करण्यासाठी सिमेंट कॉन्क्रिटीकरण करतायत, त्याचाही आम्हाला विरोध आहे, त्यालाही आमचा विरोध आहे. आणि त्यामुळे सामान्य जनतेचा जीव दिवसेंदिवस धोक्यात येत चाललेला आहे, जनता हवालदिल झालेली आहे आणि म्हणून हे दाखवण्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे. हा केविलवाणा प्रयत्न आहे. मेट्रो ही 2027 पर्यंत पूर्ण होणार नाही.